नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेली संविधानाची प्रत एका माथे फिरवणे खाली पाडून ती दगडाने ठेचत असताना काही नागरिकांनी त्याला पकडले व मारहाण केली. या प्रकरणी आंबेडकरी अनुयायांनी रस्ता रोको चालू केला असून परभणी शहरात काही भागात वातावरण तणावपूर्ण असलेली पाहायला मिळत आहे. यामध्ये पोलिसांनी तात्काळ दखल घेत प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र त्या माथे फिरूला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्येच आंबेडकरी अनुयायांनी या माथे फिरूला बेदम मारहाण केली असून तो गंभीर जखमी झाला आहे. पोलीस अधीक्षकांनी पोलीस बंदोबस्तात वाढ केली असून काही ठिकाणी रस्ता रोको चालू आहे, तर बाजारपेठ बंद करण्यात आलेली आहे. त्यासोबतच रेल्वे स्थानकातील रेल्वे देखील थांबवून घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. याचबरोबर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. मात्र या प्रकरणानंतर परभणीमध्ये पूर्णपणे तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. यामध्ये पोलिसांनी आपली कसब दाखवत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करत असल्याचं या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहायला मिळत आहे. मात्र आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या घोषणाबाजीमध्ये या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण केल्याचं पाहायला मिळत आहे.